नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. मित्रांनो, आजचे व्यक्तिविशेष आहे Godavari Parulekar. Godavari Parulekar अर्थात माहेरच्या गोदावरी गोखले या भारतीय स्वातंत्र्यसैनिक, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या व मराठी लेखिका होत्या. साम्यवादी संघटनांसोबत काम करणाऱ्या गोदूताईंनी डहाणू परिसरातील आदिवासींच्या वेठमुक्ती लढ्याचे वास्तव मांडणारे जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक लिहिले. तर बंदिवासाची 8 वर्षे हे त्यांचे पुस्तक कैदेतील स्त्रियांच्या कहाण्या सांगते. वर्ष 1972चा साहित्य अकादमी पुरस्कार Godavari Parulekar यांच्या जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकासाठी जाहीर झाला होता. जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक समाजाबद्दल असलेल्या माणसाच्या भूमिकेविषयी भाष्य करते. वर्ष 1912मध्ये ना. म. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली Godavari Parulekar यांनी मानद सहाय्यक सचिव म्हणून कामगारांच्या शिक्षण प्रसाराच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पाडली. गिरगावापासून परळपर्यंतच्या भागात ठिकठिकाणी नागरिकांना वर्तमानपत्रे वाचण्याची केंद्रे त्यांनी सुरू केली. त्यामुळे लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली व त्यांना शिक्षणाची गरज वाटू लागली. याच सुमारास 1917मध्ये चिंचपोकळी येथे वाचनालय सुरू केले. त्यावेळी 11 ग्रंथालये व 10 वाचनालये मोफत चालवली जात. जेव्हा माणूस जागा होतो हे डहाणू परिसरातील आदिवासींच्या लढ्याचे वास्तव मांडणारे पुस्तक अत्यंत वाचनीय आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आदिवासी क्षेत्रात मार्क्सवादी पक्षाचे काम Godavari Parulekar व त्यांचे पती ॲडव्होकेट शामराव परुळेकर यांनी अथकपणे केले. ठाणे जिल्ह्यातील वारल्यांना संघटित करून त्यांचा सावकारांच्या शोषणातून बचाव करणे हे अवघड काम गोदावरीताई परुळेकर यांनी केले. Godavari Parulekar यांचे वडील ख्यातनाम वकील होते. त्यांच्या घरात आधुनिक वातावरण होते. BA LLB झालेल्या गोदावरीबाई कामगार चळवळीत सामील झाल्या. याच काळात साम्यवादी कार्यकर्ते शामराव परुळेकर यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या. 1945च्या सुमारास महाराष्ट्र प्रांतिक सभेच्या कामानिमित्त परुळेकर दाम्पत्य ठाणे जिल्ह्यातील आदिवासी वस्तीच्या डहाणू तलासरी गावात फिरत असताना तेथील गुलामगिरीचे भीषण जीवन पाहून तेथेच काम करण्याचे त्यांनी ठरवले. त्यांच्याबरोबर काम करताना त्यांच्या शोषणाविरुद्ध सावकार जमीनदारांविरुद्ध संघर्ष करताना आलेले अनुभव त्यांनी त्यांच्या जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकात व्यक्त केले आहेत. पिढ्यानपिढ्या वेठबिगारीने काम करणाऱ्या आदिवासी स्त्री पुरुषांचे केलेले भयानक चित्रण अंगावर शहारे आणणारे आहे. आदिवासी समाजाला आपल्या हक्कांची जाणीव करून दिल्यावर हा माणूस कसा जागा झाला यावर हा ग्रंथ बेतलेला आहे. यातील वेठबिगारी गाडून टाकली या प्रकरणात आदिवासींच्या कोंडलेल्या भावना जागृत होऊन त्यांच्यात नवचैतन्य कसे निर्माण झाले याचे वर्णन केले आहे.
याखेरीज त्यांनी आर्थर रोड, ठाणे, दिल्ली येथील तुरुंगात भेटलेल्या गुन्हेगारावर बंदिवासाची 8 वर्षे हे पुस्तक लिहिले होते. त्यांचे जेव्हा माणूस जागा होतो व बंदिवासाची 8 वर्षे या व्यतिरिक्त आदिवासीज रिव्हॉल्ट असे आणखी एक पुस्तक आहे. 1972चा साहित्य अकादमी पुरस्कार जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकासाठी गोदावरीताई परुळेकर यांना प्रदान करण्यात आला होता. मित्रांनो, हे होते व्यक्तिविशेष Godavari Parulekar. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.